नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण वालाच्या शेंगाची रस्सा भाजी येथे अगदी साध्या सोप्या वाटणामध्ये तयार करणार आहोत, परंतु चवीला अतिशय अप्रतिम अशी लागते. त्यासाठी सर्वप्रथम पावशेरच्या निम्म्या वालाच्या शेंगा आपल्याला छान अशा निवडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर भाजीची चव अजून वाढवण्यासाठी येथे एक छोटं टोमॅटो आपण कट करून घेतला आहे. टोमॅटो जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर नाही घातलं तरी चालेल. आणि वाटणामध्ये येथे आपण सहा हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि अर्धा वाटी शेंगदाणे छान असे भाजून घेतलेले आहेत. तर आता सर्वप्रथम आपल्याला वालाच्या शेंगा छान अशा धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर गॅसवर एक कढई ठेवून दोन पळ्या तेल घालायचं. तेल छान तापल्यानंतर एक चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडल्यानंतर एक चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरीची फोडणी छान अशी तयार झाल्यानंतर कट करून घेतलेलं टोमॅटो यामध्ये घालून घ्यायचं आणि टोमॅटो आपल्याला छान असं तेलामध्ये मऊ होईपर्यंत हा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. भाजीला छान असा रंग येण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर आपल्याला घालून घ्यायची आणि वालाच्या शेंगा धुवून घेतलेला यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तर वालाच्या शेंगा आपल्याला दोन ते तीन मिनिटं तेलामध्ये छान अशा परतून घ्यायच्या आहेत. त्यामुळं आपली भाजी सकाळच्या घाई गडबडीमध्ये अगदी झटपट अशी शिजली जाते. झाकण ठेवून आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. झाकणातलं पाणी जसं गरम होईल तसं आपल्याला वालाच्या शेंगामध्ये घालून घ्यायचं. चवीनुसार यावर मीठ घालून घ्यायचं. सर्व छान असं मिक्स करायचं आणि पुन्हा यावर झाकण ठेवून आपल्याला वालाच्या शेंगा शिजण्यासाठी ठेवून द्यायच्या आणि झाकणीमध्ये आपल्याला पुन्हा एकदा पाणी घालायचं. छोटं मिक्सरचं भांडं घेऊन वाटण त्यामध्ये घालून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला आपल्याला घालून घ्यायचा. याची आपल्याला छान अशी मिक्सरमधून पेस्ट तयार करून घ्यायची. आता पाच मिनिटानंतर वालाच्या शेंगावरचं झाकण काढून पाहायचं. हे पहा, छान असं आपली भाजी शिजत आलेली आहे. तर येथे एकदा मिक्स करून घेतले. आता आपण जी पेस्ट तयार करून घेतली ती आपल्याला वालाच्या शेंगामध्ये घालून घ्यायची. तर या पद्धतीने अगदी सरभरीत अशी आपली वालाच्या शेंगाची भाजी सकाळच्या घाईगडबडीमध्ये तयार होते. हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं. आता रस्सा तुम्हाला घट्ट किंवा पातळ कशा प्रकारचा हवा आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि तेच आपण यामध्ये घालून घेतलं. आपल्या वालाच्या शेंगा छान अशा शिजत आलेल्या आहेत. अगदी सरभरीत अशी आपल्याला ही भाजी टिफिनसाठी तयार करायची असेल तर एवढा रस्सा आपल्यासाठी पुरेसा आहे.
अजून आपल्याला चार ते पाच मिनिट छान अशी ही रेसिपी शिजवून घ्यायची आहे. वालाच्या शेंगा आपण परतून घेतल्यामुळं ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला फक्त सात ते आठ मिनिट लागतात. धुवून घेतलेली कोथिंबीर यावर घालून घ्यायची आणि सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा यावर झाकण ठेवून आपल्याला थोडासा रस्सा आटेपर्यंत ही रेसिपी शिजून घ्यायची आहे. वालाच्या शेंगाची भाजी तुम्ही भाकरी चपातीबरोबर खाऊ शकता, तसंच पांढऱ्या भाताबरोबर सुद्धा ही रेसिपी अप्रतिम अशी लागते. अगदी सरभरीत असा रस्सा आपला येथे तयार झालेला आहे. गरमागरम घरामध्ये खाण्यासाठी ही रेसिपी आपण सर्व करू शकतो. अगदी साध्या सोप्या वाटणामध्ये ही रेसिपी अप्रतिम अशी चव देते. तर रेसिपी नक्की करून पहा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.